नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता लवकरच होणार असल्याच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या पक्षांच्या तालुका अध्यक्षांच्या भूमिका काय आहेत, पक्ष काय, पक्षाचा आदेश काय आहे, हे आपण जाणून घेतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे फलटण तालुका प्रमुख नानासो उर्फ पिंटू युरे यांच्याकडून जाणून घेऊया काय त्यांची रणनीती आहे, पक्षाची काय भूमिका आहे ते आपण जाणून घेऊया. पाहूया नानासो युरे यांचे काय म्हणणे आहे ते.
जय महाराष्ट्र. नमस्ते. मी नानासाहेब युरे, फलटण तालुका शिवसेना प्रमुख. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका या सर्व अनुषंगाने आज आम्हाला पक्षाने अगोदरच पक्षाच्या मोर्चे बांधण्यासाठी व तयारीसाठी सूचना केलेल्या आहेत. आम्ही आत्ता जिल्हा परिषदेच्या प्रचलित जिल्हा परिषद गटानुसार 7 जिल्हा परिषद गटात व फलटण नगरपालिकेच्या नगराध्यक्षासह सर्व नगरसेवक जागेवरती चाचपणी चालू चालू आहे. पक्षाचे पुढील आदेश ज्याप्रमाणे येतील त्या पद्धतीनं यापुढील सर्व निवडणुका लढवण्याचा आमचा मनोदय आहे. पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथभाईजी शिंदे, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नामदार शंभूराजे देसाई साहेब व जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या आदेशाने सर्व तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थावरती आमचं बारीक लक्ष असून, निवडणुकीवरती बारीक लक्ष असून यापुढेही आम्ही सर्व जाग्यावरती चाचपणी चालू आहे. त्याचबरोबर इच्छुक उमेदवारांचीही आमच्याशी भेटीगाठी व संपर्क चालू आहेत. त्या पद्धतीनं आमची पुढची व्यूहरचना चालू आहे आणि पक्षाने सांगितलं स्वबळावर लढायचे तर स्वबळावर लढणार आणि महायुतीचा निर्णय झाला तरी महायुतीतून लढणार, या पद्धतीनं पक्षाची पुढील व्यूहरचना असेल. परंतु आत्ता तरी तयारी पूर्ण तालुक्यात आहे आणि मी तालुका प्रमुख म्हणून आपला नमस्ते फलटणच्या माध्यमातून आवाहन करतो की तरुणांनी जास्तीत जास्त पुढे येऊन शिवसेनेत सहभागी व्हावे. नक्कीच येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये व स्थानिक सर्व संस्था तसेच इतर सर्व कमिट्या व सर्व जागेवरती सर्वांना न्याय देण्याची भूमिका, ज्यांना काम करण्याची इच्छा असेल त्यांना न्याय देण्याची भूमिका शिवसेना तालुका प्रमुख व सर्व शिवसेनेचे राहील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.